ही 26 वर्षाची तरुणी पुण्यात कामाला होती. मंगळवारी 26 फेब्रुवारीला ती सकाळी 5:30 ते 5:45 दरम्यानची बस पकडून तिला फलटणला आपल्या गावी जायचं होतं. त्यासाठी अश्विनी पुण्यात स्वारगेट बस डेपोत आली होती. यावेळी 36 वर्षीय dattatray gade हा तरुण अश्विनीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचे तिला दिसले. पण तिला घरी जायची ओढ लागली होती म्हणून तिने त्याच्याकडे नजरअंदाज केला. ज्या ठिकाणी बसची वाट बघत अश्विनी बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होती. पण बहाणा करून जेव्हा दत्ता अश्विनीसोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेली व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेली. कारण त्याला वाटलं असेल कदाचित अश्विनी आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे. पण खरं तर तसे काहीच नव्हते. dattatray gade याने अश्विनीशी गोड गोड बोलून ओळख काढली. कुठे जाते आहेस ताई, असे त्याने अगदी प्रेमाने अश्विनीला विचारले. मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो आहे म्हणून अश्विनीही त्याच्यासोबत बोलू लागली आणि आपल्या शिवशाहीने फलटणला जायचे आहे असे तिने त्या मुलास सांगितले. त्यावर dattatray gade हा तरुण अश्विनीला म्हणाला की, अगं ताई, साताराची शिवशाही बस तिकडे लागली आहे, तू इथे का बसली? त्यावर अश्विनी त्याला म्हणाली, साताऱ्याची बस इकडेच लागते, मी नेहमीच जात येत असते, मला माहीत आहे, म्हणून मी इथं बसलीय. अश्विनीला थोडा संशय आला होता. पण तोच दत्ता म्हणाला, मला इथे काम करून 10-12 वर्ष झाले आहेत ताई, म्हणूनच सांगत होतो माहिती. त्यावर फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी निघेल? अश्विनीने त्याला विचारले. त्यावेळी दत्तात्रय गाडेनं तिला सगळ्यात पलीकडची शिवशाही बस दिसते आहे ना, ती आधी सुटेल असे सांगितले. पहाटेची वेळ असल्याने त्याच्या आजूबाजूला कोणीही नव्हते. मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असे पुन्हा दत्तात्रय गाडेनं म्हटले. त्यामुळे अश्विनी तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली. तिच्या पाठोपाठ लगेच dattatray gade देखील गेला. अश्विनी जेव्हा बसजवळ पोहोचली, बसला कुठे जायचं आहे ते नावही तिला वेगळं दिसलं होतं. त्यावर दत्ता तिला म्हणाला की ते नाव काही वेळातच बदलणार आहे. आता मात्र अश्विनी इकडे तिकडे बघू लागली. तिथे खूप जास्त अंधार होता. त्यामुळे बसमध्ये चढावं की नाही हा प्रश्न तिला पडला होता. तोच दत्तात्रय तिला म्हणाला, रात्रीची बस आहे ताई, सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमध्ये दिवे बंद आहेत. तू वर चढून मोबाईलची टॉर्च चेक कर. त्यानंतर तिने थोडा विचार करायला हवा होता. परंतु हा व्यक्ती आपल्याला ताई म्हणून इतकी मदत करतो यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली. बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजेडात बघू लागली. तिला बसमध्ये कुणीच दिसत नव्हतं. ती मागे वळाली तोच बसचा दरवाजा बंद झाला. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्यानं बसचा दरवाजा बंद केला होता. अश्विनी खूप घाबरली होती. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. तोच दत्तात्रयनं तिला धमकवलं.
आवाज करशील तर तुला जीवाशी इथेच मारून टाकेल. त्याच्या धमकीला अश्विनी खूप घाबरली आणि दत्तात्रयनं तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला. एकदा नाही तर दोन वेळा त्याने अश्विनीवर बलात्कार केला. अश्विनी मात्र फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत असं काय घडत आहे हे देखील तिला समजेना. स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्याने दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडला नाही. अश्विनीवरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकन बसमधून उतरून तिथून निघून गेला. त्यानंतर काहीच वेळात अश्विनी बसमधून खाली उतरली. चेहऱ्यावर खूप जास्त निराशा, अंगात अजिबातही प्राण नाही अशी वाटणारी अश्विनी असहाय्यपणे तिथून चालली होती. स्वारगेट पोलीस स्थानकापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या ST डेपोत या 26 वर्षाच्या मुलीवर दोन वेळा बलात्कार होतो आणि कोणाला पत्ता लागत नाही याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. अश्विनी घाबरलेली होती, धक्क्यात होती. तीही घाईघाईने दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली. आपल्यासोबत जे वाईट घडलंय, आपण आरडाओरडा करायला हवा होता, कुणाला सांगायला हवे होते, कुणाची मदत मागायला हवी होती हे सुद्धा तिला त्या क्षणी सुचले नाही. पण बस थोडी दूर गेल्यावर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला. मित्रानं अश्विनीला धीर दिला, तू हे सगळं तिथेच पोलीस स्टेशनला सांगून त्या माणसाविरुद्ध तक्रार दे, घाबरू नकोस, आम्ही आहोत सोबत, त्याने तिला समजावले. मित्राने अश्विनीला समजावून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यात आली आणि तिथेच तिने पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. अश्विनीने तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेच स्वारगेट ST डेपोचे CCTV footage बघितले. यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणारा आहे. पत्र्याच्या शेडच्यात त्याचं घर आहे. त्याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा देखील आहे. 3 एकर जमीन सुद्धा आहे. पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकन श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला आणि स्त्रियांचे दागिने चोरू लागला. अश्विनीवर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलींवर, महिलांवर त्याने अतिप्रसंग केला आहे. बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो. गेल्या कित्येक वर्षांपासून तो हेच करतो. स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांचं सोनं चोरून स्वतःची भूक तो भागवतो. त्यावर अनेक गुन्हे आधीच दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेनंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी पथके तयार केली, परंतु अजूनही दत्तात्रय गाडे याला अटक करण्यास पोलिसांना यश मिळालं नाही. अश्विनीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली होती. तो जामिनावर बाहेर असल्याची माहिती समोर आली आहे. त्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद आहे. स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं आणि 24 तास येथून बसेस जात असतात. हा आरोपी कित्येक रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला इतक्या गाड्या उभ्या असतात, आजूबाजूला इतकी माणसे असताना ही घटना कुणालाच कशी कळली नाही, हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे.
राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातूनही ही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्वारगेट एसटी आगारात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे स्वारगेटमधील 23 सुरक्षकांना निलंबित करण्यात आले आहे. अतिशय लाजिरवाणी घटना पुण्यात घडली आहे. आपल्या मुली शिवशाही सारख्या चांगल्या बसने पाठवण्याचीही पालकांना आता भीती वाटत असेल. इतक्या गर्दीत असे होऊ शकत असेल तर मुली सुरक्षित कशा? खरं तर या मुलीनं त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायला पाहिजे नव्हता. आपण जर नेहमी ये जा ये करत असतो तर, परंतु पुरुष विश्वास ठेवणं बरोबर नाही. कारण या कलियुगात खूप जास्त राक्षस आहेत आणि शक्यतो असे दूरचे प्रवास, रात्रीचा प्रवास मुलींनी खरंतर टाळावा. कारण कधी काय होऊ शकतं अजिबात सांगता येत नाही. आज तिच्यासोबत झालं, उद्या जाऊन कोणासोबतही असंच होऊ शकेल. जेव्हा असं काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं, काय केलं पाहिजे हे खरंच सुचत नाही. जसं अश्विनीला समजलं नाही. कारण ज्याच्यावर बेतती त्यालाच समजतं. म्हणून खरंच खूप सावध राहा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा व्हायलाच हवी.